सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारी कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमा प्रारंभ होणार आहे उद्या पहाटे सहा वाजून वीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही पौर्णिमा समाप्ती होणार आहे. उद्या संपूर्ण दिवस अगदी मध्यरात्रीपर्यंत ही पौर्णिमा तिथी आहे. महिलांनो, लक्ष्मी पूजनाला तुमच्याकडून बघा, बरोबर पंधरा दिवसापूर्वी शुक्रवारी आपण लक्ष्मी पूजन केलं होतं आणि बरोबर शुक्रवार उद्या आलेली आहे कार्तिक पौर्णिमा. महिलांनो, काही सेवा लक्ष्मी पूजनाच्या काही सेवा राहून गेल्या असतील, काही माझ्या मैत्रिणींना त्या दिवशी अडचण असेल, सेवा राहून गेलेली असेल, घाई गडबड झालेली असेल, काही सेवा राहून गेली असेल. सोन्यासारखा दिवस आहे उद्याचा, शुक्रवार आहे, माता लक्ष्मीचा प्रिय वार आणि कार्तिक पौर्णिमा. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. उद्या महिलांनो जी राहिलेली सेवा असेल ना लक्ष्मी पूजनाची, ती उद्या तुम्हाला पूर्ण करता येणार आहे. नक्की तुम्हाला जी सेवा करायची माता लक्ष्मीची ती पुढं मी सांगणारच आहे. त्या सेवासुद्धा उद्या माता लक्ष्मी मातेच्या चरणी आपल्याला रुजू करायच्या आहे, नक्की सेवा करायच्या आहे. तर कार्तिक पौर्णिमा ही कार्तिक स्वामींना सुद्धा समर्पित आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमा ही महादेवांना समर्पित आहे. थोडक्यात सांगते तुम्हाला, त्रिपुर या दैत्याने, या राक्षसाने ब्रह्मदेवांची खूप आराधना करून ब्रह्मदेवांना खूप प्रसन्न करून घेतलं. तेव्हा ब्रह्मदेवांनी त्या त्रिपुर दैत्याला सांगितलं की माग तू वर, काय तुम्हा तुला वर मागायचा तो माग. तेव्हा त्रिपुर दैत्याने मला अमरत्व प्राप्त व्हावं, मी अमर व्हावा असा वर मागून घेतला. वर मिळाल्यामुळे त्याने सर्व देवांना सतावून सोडलं. प्रत्यक्ष भगवान विष्णूंना सुद्धा त्रिपुराला प प्रतिकार करता आला नाही, ते सुद्धा त्याच्या पुढं हात टेकून दिले त्यांनी. शेवटी भगवान शंकरांनी तीन दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेस त्रिपुर सुराचा म्हणजे या दैत्याचा त्रिपुर सुराचा वध करून देवांचे गेलेले सर्व वैभव परत मिळवून दिले. आपले गेलेले वैभव परत मिळालेले पाहून सर्व देवांना आनंदी आनंद झाला. त्यांनी भगवान शंकरांचे, महादेवांचे आभार मानले. त्यांची स्तुती म्हणून या दिवशी दीपोत्सव साजरा केला. सर्व ठिकाणी देव दीपावली साजरी केली, सर्व ठिकाणी प्रकाशमय केला, दिवे लावले आणि हा दिवस मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला. यालाच त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात. हा दिवस महादेवांना समर्पित आहे. देवांप्रमाणे आपल्यालाही जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनात आनंदी आनंद निर्माण व्हावा, दिवांचा प्रकाश आपल्या हृदयात पसरावा, आपल्या आजूबाजू प्रकाश यावा, संपूर्ण काळोख दूर व्हावा, जी काही नकारात्मकता आहे, जे काही आपल्या आजूबाजू आपल्यामध्ये जे वाईट नकारात्मक आहे ते संपूर्ण दूर व्हावं, त्याचा नाश व्हावा, म्हणून हा दिवस खूप मोठा असतो. म्हणून हा दिवस दरवर्षी भगवान शंकरांच्या मंदिरात साडेसातशे वाती जाळून दिवे लावून साजरा करतात. या वाती म्हणजे त्रिपुराच्या वाती होय. तसेच या दिवशी भगवान शिवांना भगवान शिवशंकरांना अभिषेक घालून या वाती जळाल्यावर जी राख म्हणजे भस्म काही जण सांबाच्या पिंड पिंडीला सुद्धा लावतात, कारण शिवशंकरांना भस्म खूप प्रिय आहे. त्रिपुराच्या या वाती लावणे म्हणजे त्रिपुरा त्रिपुर या दैत्याचे प्रतिकात्मक पेटवलेली चिता असे सुद्धा गृहीत धरले जाते. म्हणून साडेसातशे वाती आपण शिवशंकरांच्या मंदिरात जाळत असतो. तुम्हाला कळालं असेल सर्वांना की साडेसातशे वाती आपण का जाळतो, तर या दिवशी त्रिपुर या दैत्याचा महादेवांनी अंत केला होता, नाश केला होता. त्याच्याच म्हणजे त्याच्या स्मरणार्थ या वाती जाळल्या जातात. त्याचा नाश झाला आणि सर्व देवी देवतांची त्याच्या बंदिवासातून सुटका झाली. त्याच्या आनंद निमित्ताने हा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. म्हणून या साडेसातशे वाती जाळल्या जातात. आता प्रत्येकाला साडेसातशे वाती जाळणं शक्य होत नाही. मग काय करायचं महिलांनो, अतिशय साधा सोपा उपाय, पण तुम्हाला साडेसातशे वाती जाळण्याचं संपूर्ण फळ महादेव नक्कीच देतील. तर उद्या काय करायचं, एका ताटात तुम्हाला चौदा दिवे घ्यायचे आहे, जे आपण पंत्या लावलेल्या होत्या. आपण दिवाळीला लक्ष्मीपूजनात वगैरे तुम्ही दिवाळीला पंत्या लावल्या, त्या पंत्या घ्यायच्या, वाती नवीन घ्यायच्या आहे. चौदा दिवे छान तयार करून घ्या, तेलाचेच करायचे आहे आपल्याला. दुहेरी वात टाका आणि तेलाचे दिवे करायचे आहे. एका ताटात ठेवा, त्या ताटाची पूजा करा. म्हणजे संपूर्ण चौदा दिव्यांची आपण पूजा केली याचा अर्थ असा होतो. फुलं वाहा, हळदी कुंकू अक्षता वाहून सर्व देवी देवतांसमोर आपल्या देवघरासमोर ते ताट ठेवायचं आहे. दिवे नीट लावून घ्यायचे आहे, दिव्याला दिवा लावू नका. नीट माचीसनी सर्व दिवे नीट लावून घ्यायचे. पहिला दिवा आपल्या देवघरात देवांसमोर ठेवायचा आहे, दुसरा दिवा आपल्या तुळशी मातेजवळ ठेवायचा आहे, तिसरा चौथा दिवा आपल्या मुख्य दाराशी. बाकीचे सर्व दिवे तुम्हाला जिथं तुमच्या घरात लावायचे आहे तिथं लावून द्यायचे आहे. तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल, केळाचं झाड असेल, वटवृक्ष असेल किंवा पिंपळाचं झाड असेल, एखादं मंदिर असेल तर हे दीपदान आपल्याला सर्व ठिकाणी करायचं आहे. सोन्यासारखा अनुभव येईल महिलांनो. जिथं जिथं दीपदान करता येईल ना, हे चौदा दिवे जर <coughs> सॉरी हे चौदा दिवे जर जाळले तर आपल्याला संपूर्ण साडेसातशे वाती महादेवांच्या मंदिरात जाळल्याचे पुण्यफळ आपल्या पदरात महादेव नक्कीच पाडतील. आणि तुम्हाला जर त्रिपुर वाती जाळायच्या असतील तर उद्या संध्याकाळी प्रदोष काळानंतर आपण त्या वाती तिथं घेऊन जायच्या आहे. घेऊन जाण्याआधी तुम्हाला त्या वाती तुपात भिजवून घ्यायच्या आहे. साडेसातशे वाती त्रिपुराच्या वाती शिवशंकरांसमोर जाळायच्या आहे, प्रज्वलित करायच्या आहे. त्या साडेसातशे वाती तुम्ही घ घरी तयार करा किंवा विकत पूजा भंडार दुकानातून आणल्या तरीही चालेल. ह्या वाती गाईच्या तुपात भिजवून घ्यायच्या आणि मग जाळायच्या आहे. तेलात जाळू नका. मी तुम्हाला जे चौदा दिवे सांगितले ते तुम्ही तेलात जाळू शकता, पण त्रिपुराच्या वाती असतात, त्रिपुर वात ती तुम्हाला तुपातच जाळायची आहे. पण तुमची परंपरा असेल, तुम्हाला तेलात जाळायची असेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही तशीही जाळू शकता. पण त्रिपुर वात ही ग गाईच्या तुपातच जाळायची असते. आणि महादेवांच्या मंदिरात आधी महादेवांना अभिषेक करायचा, पंचामृताने करा, दुधाने करा, नंतर पाण्याने स्व स्वच्छ पाण्याने अभिषेक करा, चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे, एखादं बेलपत्र अर्पण करायचं. तुम्ही जे बेल फूल नेलेलं असेल, पांढऱ्या कलरचं फूल नेलेलं असेल देवांना, लाल कलरचं फूल जरी वाहिलं काही हरकत नाही. तुम्ही एखादं फे फूल नेलेलं असेल नक्कीच फूल व्हायचं आहे. बेलपत्र अर्पण करायचं आहे, चंदन लावायचं आहे, दिव्या आणि ती साडेसातशे वाती एखाद्या मोठ्या पंतीत किंवा एखाद्या भांड्यात ठेवून न्यायच्या तुपात भिजवून, आणि देवांची पूजा पंचोपचार पूजा झाल्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय शिवाय मंत्र जपत आपल्याला ती वात जाळायची आहे आणि तिथं थोड्या वेळ शांत बसायचं आहे. आणि मंदिरातच तुम्हाला शिवलीलामृतातील अकरावा अध्याय पठण करायचा आहे. आता समजा उद्या मंदिरात गर्दी असेल, मग तुम्ही त्रिपुर वात जाळून आल्यानंतर घरी जरी अकरावा अध्याय शिवलीलामृतातील अकरावा अध्याय घरी जरी पठण केला तरीही चालेल. खूप सुंदर अनुभव येईल. महा महादेवांची भरभरून कृपा तुमच्यावर होणार आहे. आता उद्या महिलांनो कार्तिक पौर्णिमा आहे, थोडंसं अष्टगंध घ्यायचा आहे. थोडेसे उपाय आपल्या घरात नक्की करा. वर्षभर सुख शांती धन धान्य पैसा तुमच्या घरात कशाला कमी पडणार नाही. मुलाबाळांची, घराची, पतीची, तुमची सर्वांची प्रगती होत राहील. कुठलीच अडचण तुमच्या कुठल्याच कामात येणार नाही. तर काय करायचं, मोठी पौर्णिमा आहे उद्या कार्तिक पौर्णिमा. उद्या दिवाळीचा शेवटचा दिवस म्हटला ना काही हरकत नाही. देव दिवाळी आहे उद्या, मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरी करायची आहे. तर उद्या काय करायचं, थोडंसं एखाद्या वाटीत अष्टगंध घ्यायचं, त्यात थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे.
साधं पाणी टाकण्याऐवजी गुलाबजल टाका. उद्या शुक्रवार आहे. महिलांनो, माता लक्ष्मीला तुमच्या घरात खेचून आणायचं असेल, अखंड वास करण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी, टिकून राहण्यासाठी, तुमच्या घरात आर्थिक स्थिती बळकट करण्यासाठी हा उपाय प्रत्येक माझ्या मैत्रिणींनी नक्की करायचा आहे. अष्टगंध घ्या, एका वाटीत थोडंसं गुलाबजल टाका, अष्टगंध ओलं करायचं आहे आणि एक स्वस्तिक मुख्य दारावर काढायचं, एक स्वस्तिक तुम्हाला तुमच्या देवघराच्या भिंतीवर, एक स्वस्तिक उत्तर भिंतीवर, एक स्वस्तिक तुमच्या घरात जिथं पैसा ठेवता त्या कपाटावर काढायचं आणि एक स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे तुमचे मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करता, तुमची अभ्यासाची खोली असेल त्या ठिकाणी मुलं जिथं म्हणजे मुलांची दृष्टी लगेच पडली पाहिजे त्या स्वस्तिका स्वस्तिकावर, अशा ठिकाणी तुम्हाला असे चार पाच स्वस्तिक काढायचं आहे. आर्थिक अडचणी असतील, पैसा येतो पण टिकत नाही, खूप खूप प्रभावी उपाय आहे. तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी हा उपाय महिलांनो उद्या नक्की करा. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्हाला फक्त अष्टगंध आणि गुलाबजल लागणार आहे. हे मिक्स करून घ्या आणि सर्व ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे नक्की स्वस्तिक काढायचं आहे. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत सुद्धा नक्की हे स्वस्तिक काढा. मुलं जेव्हा पण अभ्यास करायला ब बसतील तेव्हा त्यांचं लक्ष प्रथम त्या स्वस्तिकाकडे जाईल, अशा ठिकाणी काढायचं आहे. बघा, मुलांची दिवस रात्र प्रगती होईल, असा चमत्कार घडून येईल. कार्तिक पौर्णिमा आहे, मुलां मुलांना विद्या प्राप्त होईल. तर उद्या कार्तिक पौर्णिमा आहे, म्हणजेच कार्तिक स्वामींना ही पौर्णिमा समा समर्पित असते. कार्तिक महिना, कार्तिक पौर्णिमा आणि कृत्तिका नक्षत्र हा योग ज्या शुभ वेळेत जुळून येतो त्याच वेळी आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यायचे असते. तर उद्या सकाळी उठताच बर्द बरोबर कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ नका. माझे दादा असतील, महिला असू दे, उद्या तर सर्वांनी आपल्याला कार्तिक स्वामींचे वर्षातला हा एकच दिवस असा असतो ज्या दिवशी महिला असो पुरुष असो कार्तिक स्वामींचे दर्शन घेत असतो. तर उद्या पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा, आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन शुभ वेळेतच घ्यायचे आहे. तर तुम्हाला शुभ वेळ सांगते आता. प्रदोष काळानंतर सहा वाजून संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांपासून ते मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आपल्याला सर्वांना कार्तिक स्वामींचे दर्शन घेण्याचा लाभ घ्यायचा आहे.
सर्वांनी या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे. संध्याकाळी सहा वाजून एकवी एकवीस मिनिटांपासून ते मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत म्हणजे कार्तिक पौर्णिमा समाप्तीपर्यंत, प्रदोष काळापासून संध्याकाळपासून दो मध्यरात्रीपर्यंत आपल्याला दर्शन घ्यायचं आहे कार्तिक स्वामींचं. ही वेळ खूप शुभ आहे, म्हणून या वेळेतच आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन घ्याय घ्यायचे आहे. कार्तिक स्वामींच्या दर्शनाला खाली हात जाऊ नका. महिला असो पुरुष असो सर्वांनी, विद्यार्थी असो सर्वांनी बरोबर जा जाताना थोडेसे मोरपीस बरोबर घेऊन जायचे आहे. जास्त नाही नेता आले किमान दोन तरी घेऊन जायचे आहे. आणि तुम्हाला न्यायची आहे दहा रुपयाची नोट. आता दहा रुपयाची नोट नाही बरोबर, उपाय थांबवू नका, सेवा थांबवू नका. तुमच्याकडे जेवढी पैशांची नोट असेल, मग पन्नास रुपयाची असू दे, वीस रुपयाची असू दे, शंभरची, पाचशेची, जेवढ्याची नोट असेल तेवढ्याची नोट नेली तरीही चालेल, पण मोर पीस दोन का होईना घेऊन जायचं आहे. तिथं आधी छान फुलं वगैरे वाहून पूजा करायची आहे. संपूर्ण शिव कुटुंबाला प्रार्थना करायची आहे. उद्या संपूर्ण शिव कुटुंबाची तुमच्यावर भरभरून कृपा होईल, कारण जी व्यक्ती कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे दर्शन घेते वर्षभर त्या व्यक्तीवर, त्या मनुष्यावर संपूर्ण शिव कुटुंबाची भरभरून कृपा होते. पैसा, सुख, शांती, समृद्धी, आनंद, आरोग्य, ऐश्वर, वैभव, कितीही कठीण इच्छा असू दे, उद्या कार्तिक स्वामींच्या दर्शनाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. वर्षभर तुम्हाला कायम पैसा येत राहील, तुमचा पैसा कधीच विनाकारण खर्च होणार नाही, असा हा दिवस आहे. कार्तिक स्वामींच्या दर्शनाला गेल्यावर काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य घेऊन जा, म्हणजे तुम्हाला जे न्यायचं फूल, फळ, गोडाधोडाचा नैवेद्य सर्व बरोबर घेऊन जा. उद्या गर्दी असणार आहे कार्तिक स्वामींच्या दर्शनाला, कारण वर्षातून एकमेव दिवस ज्या दिवशी आपण दर्शन घेत असतो स्वामींचे. तर उद्या जाताना दोन मोरपीस आणि एक नोट बरोबर ठेवायची. तिथं गेल्यानंतर कार्तिक स्वामींच्या पायाशी, चरणाशी दोन मोरपीस आणि आपली नोट नोट ठेवून द्यायची आहे. नोट नुसती तुम्ही पायाला लावून घेतली आणि लगेच तुमच्या खिशात ठेवून दिली तरीही चालेल. मोरपीस तिथं ठेवायचे आहे. एक मोरपीस कार्तिक स्वामींना अर्पण करून द्यायचा आणि त्यातील एक मोरपीस उतरू उचलून घरी आणायचा आहे. आता एवढे लोक दर्शनाला जाणार, मग तुमचाच मोरपीस तुमच्या हातात येईल का? तर असं नाही. जो मोरपीस तुमच्या हातात येईल ना, स्वामींचा आशीर्वाद म्हणून घरी घेऊन यायचा आहे. अट्टहास करत बसू नका की मी माझा मोरपीस ठेवला आणि तोच माझ्या हातात आला पाहिजे, असं नाही. जो मोरपीस स्वामींना तुम्हाला द्यायचा असेल तो हातात आल्याबरोबर घेऊन तिथून निघायचं आणि घरी यायचं आहे. कार्तिक स्वामींचं दर्शन करून कुणाच्याच घरी जाऊ नका. अगदी तुम्ही म्हणजे तुमचे नातेवाईक असतील मग ये म्हटले अजिबात नाही. कुठल्याही मंदिरात जाऊन आपल्या घरीच पाय ठेवायचे असतात. म्हणून उद्या कार्तिक स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर पहिल्यांदा आपल्या घरातच यायचं आहे. घरात येताना मोरपीस, स्वामींचा आशीर्वाद मोरपीस आणि जी स्वामींच्या चरणी नोट लावून आणली, मग दहाची असो, वीस, पन्नास, शंभर, पाचशे, ती नोट आपल्या घरात घेऊन यायची आहे. मोरपीस आणि नोट आपल्या देवघरात ठेवायचं. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आपल्याला आणि तो मोरपीस पौर्णिमा तिथीतच आपल्या तिजोरीत ठेवून द्यायचा आहे. तुम्हाला तिजोरीत ठेवायचा, तुम्ही तिजोरीत ठेवू शकता किंवा तुम्हाला देवघरातच एखाद्या चिकटपट्टीने चिटकवून द्यायचा असेल तसंही करू शकता. आता समजा काहींची मुलं खूप अभ्यासात कमजोर असतील, त्यांच्या लक्षात राहत नाही, कुणाची नजर बाधा होते, मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही, आई वडिलांना खूप चिंता असते, मग काय करायचं, तो मोरपीस स्वामींचा आशीर्वाद, कार्तिक स्वामींचा आशीर्वाद, तो मोरपीस आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या रूममध्ये लावायचा आहे. म्हणजे मुलं उद्या तुम्हाला मी जे स्वस्तिक काढायला सांगितलं अष्टगंधाने, त्याच्याच वरती तो मोरपीस लावून द्यायचा आहे. वर्षभर मुलांची भरभरून प्रगती होईल असा हा उपाय आहे. महिला असो पुरुष असो सर्वांनी हे उपाय नक्की करायचा आहे. आता समजा ज्यांना कार्तिक स्वामींचे दर्शनास मंदिरात जाणे नाही झाले तर त्यांनी घरीच पौर्णिमा तिथीतच काय करायचं आहे, दहा रुपयाची नोट हातात घ्यायची आणि एक वेळा प्रज्ञा विवर्धन स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. एक वेळा कार्तिक कार्तिकेय गा गायत्री मंत्र पठण करायचं आहे. एक वेळा कार्तिक मंत्र माळ जपायची आहे. किमान एकशे आठ वेळा, एक वेळा तरी एक माळ तरी आपल्याला कार्तिक मंत्र जप करायचा आहे. यूट्यूबवर तुम्हाला सर्व मंत्र मिळून जातील. तुम्हाला नाही जमलं तुम्ही यूट्यूबवर ऐकलं तरीही चालेल. ही सेवा महिला पुरुष विद्यार्थी सर्वांनी करायची आहे. सेवा करताना देवघरासमोर देवघरात बसून तुपाचा दिवा उदबत्ती लावून करायची आहे. सेवा करताना दोन मोरपीस देवासमोर ठेवा. मंदिरात गेला तर दोन मोरपीस कार्तिक स्वामींचरणी ठेवून एक मोरपीस घरी आणायचा आहे. जर मंदिरात नाही जाणे झाले तर तुम्ही घरीसुद्धा दोन मोरपिसाची आणि नोट, एक नोट आपल्याला मंदिरात सुद्धा देवघरात ठेवली तुम्ही तरीही चालेल. कार्तिक स्वामींचा मंत्र जपत राहा. उद्या दिवसभर तुम्हाला उठता बसता जरी कार्तिक स्वामींचा मंत्र जपता आला ना, नक्की जर जपा. त्याचबरोबर तुम्हाला जर जास्तीचे मोरपीस मिळाले कार्तिक महाराजांच्या कार्तिक स्वामींच्या मंदिरातून तर आपल्या घरातल्या प्रत्येक खोलीमध्ये एक मोरपीस चिटकवून दिला तरीही चालेल.
खूप खूप छान अनुभव येईल. तुमच्या घरात नावाला सुद्धा वास्तुदोष, पितृदोष, न काही ग्रहदोष असतील, इडापिडा असेल, नकारात्मकता असेल, संपूर्ण नष्ट होईल असा हा सोन्यासारखी ही सेवा आहे. आपल्याला उद्या कार्तिक स्वामींचं छान असं दर्शन घ्यायचं आहे. गर्दी असेल पण शांततेत, जेवढं शांततेत दर्शन घेता येईल ना, काही नाही बोलला तरीही चालेल, स्वामी सर्वांच्या मनातलं जाणतात. तर अशा पद्धतीने आपल्याला त्रिपुरवातीसुद्धा महादेवांच्या मंदिरात तुम्हाला संध्याकाळी ब प्रदोष काळानंतरच जाळायचे आहे आणि आपल्याला प्रदोष काळानंतरच सहा वाजून एकवीस मिनिटांपासून कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे. सकाळी चुकूनसुद्धा कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ नका. आपल्याला संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांपासून ते मध्यरात्री पौर्णिमा तिथी समाप्तीपर्यंत दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत या शुभ वेळेतच आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे आणि त्रिपुरवात सुद्धा आपल्याला प्रदोष काळानंतरच जाळायचे आहे. तुम्हाला त्रिपुरवात नाही जाळता आली महिलांनो, मी चौदा दिव्यांचा जो उपाय सांगितला, जी सेवा सांगितली, नक्की करायचं आहे. उद्या कार्तिक पौर्णिमा महिलांनो, लक्ष्मी पूजनाला काही सेवा राहून गेली असेल उद्या नक्की पूर्ण करा. उद्या माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, आपल्या कुलदेवीचा टाक असेल, कुंकुमार्चन नक्की करायचं आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः पायापासून डोक्यापर्यंत अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे एक वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा माता लक्ष्मीला कुलदेवीला कुंकुमार्चन करायचं नक्की करा. कुंकू नीट सांभाळून ठेवायचं आहे. वर्षभर तुम्हाला कुंकू छान असं रोज कपाळी लावत जा, बघा प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल. तर उद्या ही माता लक्ष्मीची सेवा करायला प्रत्येक महिलेने अजिबात चुकायचं नाही. नक्की आपल्या कुलदेवीला माता लक्ष्मीला कुंकुमार्चन नक्की करा. वर्षातली मोठी पौर्णिमा आहे, दिवाळीचा शेवटचा दिवस आहे. लक्ष्मी पूजनाची राहिलेली सेवा उद्या पूर्ण करायची आहे. सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ जर करता आला ना, अगदी काही नाही, एक दीड मिनिटात एक पाठ होऊन जाईल. तुम्हाला अगदी पंधरा मिनिटात तुमचं सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ होऊन जाणार आहे. उद्या सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाचा तुपाचा दिवा लावून द्या, अगरबत्ती लावून द्या. शांत चित्ताने संध्याकाळी अगदी रात्री दहा अकरा बारा वाजेपर्यंत केला ना, पौर्णिमा तिथी अगदी मध्यरात्री उत्तर रात्रीला समाप्ती आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल महिलांनो, नक्की शांततेत सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा आहे. त्याचबरोबर जिथं माता लक्ष्मीची सेवा तिथं श्रीहरी विष्णूंची सेवा व्हायलाच हवी.
तेव्हाच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र स्वतः नक्की पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर विष्णू सहस्त्र नामावली एक वेळा तुम्ही यूट्यूबवर लावून दिली सकाळ किंवा संध्याकाळ, नक्की सर्वांनी घरात उद्या विष्णू सहस्त्र नामावली ऐकायची आहे. तुम्हाला पठण करायची तर अतिशय उत्तम, नाही झालं तुम्ही यूट्यूबवर लावून द्या. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा स्वतः पठण करा, सोळा वेळा महालक्ष्मी अष्टक पठण करा. कुंकुमार्चनची सेवा अजिबात विसरू नका. तर हे आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.